नाव प्रतिभा कैलास मात्रे आहे. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. आज आमचा निरोप समारंभ आहे आणि यानिमित्त इथे जे सगळे जमले आहे त्यांचे मी खूप खूप आभार मानते की आम्हाला निरोप देण्यासाठी मोरे मॅडम, पाटील मॅडम आणि आमचे बनसोडे सर यांनी आम्हाला निरोप देण्यासाठी हे इथे आले. या निम याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. या शाळेमध्ये मी जेव्हा पहिले आले तेव्हा मला शाळेत ये येऊच नाही वाटायचं, कारण की शाळा म्हणजे टीचर मारणार, अभ्यास करावा लागणार, ते ते खूप मोठं वजं वाटायचं. पण जेव्हा जेव्हा जसे जसे मी या शाळेत रमले, इथलचा इथला जो आनंद होता तो खूप छान होता. सर्व शिक्षक माया लावायचे, सग सगळं समजून सांगायचे, काही जर चुकलं तर ते कसं आहे ते सांगायचे. आणि या शाळेमध्ये मला खूप काही शिकायला मिळालं. रंग आम्हाला GHATESHAHI सरांनी रंगोळी कशी काढायची ते शिकवलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूत्रसंचलन. माझे मी इयत्ता सहावीत होते तेव्हा बनसोडे सर यांनी मला पहिल्यांदा सूत्रसंचलन कसं करायचं हे शिकवलं. मला माझ्या सूत्रसंचलनाची पहिली पायरी बनसोडे सर यांनी शिक कशी चढायची ते शिकवली आणि त्या पायरीला मार्ग देणारे सर्व शिक्षक, teacher Sawale sir, GHATESHAHI sir यांनी त्या मार्गावर कसं चालायचं हे पण शिकवलं. आणि इथून जाताना मला फार वाईट वाटतंय की मला या सर्व शिक्षकांचे या सर्व शिक्षकांची माया, प्रेम हे सगळं सोडून सोडून जा जायचं आहे. आणि त्यानंतर सहावीमधून मी सातवीत आले आणि बनसोडे सर इथून गेले. आम्हाला खूप वाईट वाटलं होतं की आमचे आवडते शिक्षक बनसोडे सर इथून गेले आहे. त्यानंतर आम्हाला त्यांच्यासारखेच माया लावणारे शिक्षक GHATESHAHI sir हे आले, त्यांनी पण खूप छान शिकवलं. आणि सातवीमध्ये आमचे सगळ्यात जास्त लाड करणारे शिक्षक म्हणजे सावळे सर. हे आमचे खेळ घ्यायचे, आम्हाला कसं शिक कसं आनंदात राहायचं ते शिकवलं. आणि टीचर यांनी आठवीत आमचं गणित फार छान करून घेतलं. म्हणजे गणितामध्ये कोणतं काय आहे डोळ्यासमोर आहे तर तर आम्हाला खूप आनंद होतोय. परंतु पुढे जाऊन आम्हाला क यांच्यासारखे शिक्षक मिळतील की नाही हे आम्हाला माहीत नाही, पण देवाकडे एवढीच प्रार्थना आहे की आम्हाला यांच्यासारखेच माया लावणारे शिक्षक पुढे जाऊन मिळावे.